महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी आणलेली pink riksha योजना ही निराधार महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे. जर सर्व काही नियोजनानुसार झाले तर मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे आणि नागपूर महाराष्ट्रातील 10 शहरांमध्ये लवकरच महिलांनी चालवल्या जाणाऱ्या गुलाबी ई रिक्षा उपलब्ध होतील. महिला व बालविकास विभागाने उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे याबाबत एक आराखडा सादर केला आहे, ज्यामध्ये बेरोजगार महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी सरकार 20% अनुदान देईल. 10% रक्कम ही अर्जदाराला भरावी लागणार आहे, तर उर्वरित 70% बँक कर्जाद्वारे कव्हर केले जाईल. pink riksha नावाची ही योजना केवळ मेट्रो शहरांमध्ये गरीब महिलांना उपजीविकेचे साधन उपलब्ध करून देणार नाही, तर महिलांसाठी सुरक्षित वाहतुकीच्या साधनांची गरजही पूर्ण करेल, असे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आपल्या सादरीकरणादरम्यान सांगितले. पवार यांनी या योजनेला सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. महिला व बालविकास विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नरनावरे म्हणाले, योजनेच्या पहिल्या वर्षासाठी 5000 गुलाबी रिक्षा प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. या रिक्षा मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर येथे चालतील. प्रस्तावित योजनेनुसार महिला अर्जदारांना रिक्षाच्या किमतीच्या केवळ 10% योगदान द्यावे लागेल. राज्य सरकार 20% अनुदान देईल आणि उर्वरित 70% बँक कर्जावर असेल. ते म्हणाले की विभागाचे गुलाबी रिक्षा योजनेत ई रिक्षा प्रस्तावित केल्या आहेत. दरम्यान या योजनेची नुकतीच घोषणा केली असून अद्याप कुठलीही वेबसाईट उपलब्ध करण्यात आलेली नाही, जिथे अर्ज करता येतील. लवकरच योजनेची अंमलबजावणी केली जाणार असल्याचं मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितलं आहे.